नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे हरीश आणि आपण करतो रेशीम शेती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की बागेची छाटणी झाल्यानंतर पहिली फवारणी कशाची घ्यायची. पहिल्या फवारणीमध्ये एंट्राकॉल प्रतिपंप 2 ते 3 काडची पेटी, नॅनो युरिया प्रति लिटर 2 ते 2.5 ml, रोग्यार प्रति लिटर 2 ते 2.5 ml, sticker प्रतिपंपाला 20 ते 30 ml याप्रमाणे घ्यायचं आहे. या सर्वांचा चांगला स्प्रे आपण या खोडांवरती मारायचा आहे. या फवारणीचा फायदा म्हणजे कोणत्याही खोडाला कोणती बुरशी लागत नाही. त्याचप्रमाणे रसशोषकच्या किडी राहतात, त्याच्यामुळे जे नवीन कोंब येतात ते व्यवस्थित वाढ होते, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, जेणेकरून चांगले शेंडे निघतात व आपला पाला हा पहिल्यापासूनच निरोगी राहतो. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच माझ्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.